लबाड वांग पाण्यात वाफवलं आणि तयार झाली ही मस्त आणि भन्नाट चवीची रेसिपी. नमस्कार, मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण वांग पाण्यामध्ये उकडून किंवा वाफवून ना मस्तपैकी ही भन्नाट चवीची रेसिपी बनवतोय. ही रेसिपी खाल्ल्यानंतर कुणाला कळणार पण नाही की ह्यामध्ये आपण वांग वापरले. इतकी मस्त रेसिपी होते, खाणारा प्रत्येकजण ही रेसिपी पुन्हा पुन्हा मागून खाईल ह्याची मी तुम्हाला 100% खात्री देते. तर ही भन्नाट रेसिपी आपण लगेचच सुरुवात करूयात, पण त्याआधी नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आता इथं बघा मी 4 वांगी घेतलेत, जी आपण नेहमी भरीतसाठी वांगी किंवा छोटी वांगी वापरतो ना तर तीच वापरायची. तर ही 4 वांगी घेतले, तुम्ही जास्त बनवत असाल तुम्ही जास्त पण ही वांगी घेऊ शकता. आता ही वांगी मी स्वच्छ धुवून घेतली आणि त्यानंतर ज्या पद्धतीने आपण भरल्या वांग्यांसाठी वांगी चिरतो अधिक आकारामध्ये, अगदी त्याच पद्धतीने ही वांगी चिरून घ्यायची आणि आतमध्ये वांग आपण हे तपासून बघायचं की आतमध्ये वांग किडकं वगैरे आहे का. सगळी वांगी बघा आता आपण अशा पद्धतीने चिरून घेतली. त्यानंतर आता गॅसवरती कढईमध्ये ही चारही वांगी घालून घ्यायची आणि त्यावरती आता पाणी येईल, साधारणपणे 2 ग्लास इतकं मी पाणी घातलं आणि आता ह्या पाण्यामध्ये ही वांगी आपण चांगली शिजवून घेणार आहोत. आपण देठाकडचा भाग अजिबात कट केला नाही आहे, कारण देठाकडच्याच भागाचा वापर करून आपण ही रेसिपी बनवणार आहोत. झाकण ठेवून 4 ते 5 मिनिटं असंच ठेवू, तोपर्यंत एक वाटण बनवू. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 4 ते 5 हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आल्याचे काप, 7 ते 8 लसूण पाकळ्या घेतल्या आणि हे सगळे आता आपण बारीक अशा वाटून घेतल्या. तर आपलं हे जे वाटण आहे हे वाटण तयार झालेलं आहे. हे वाटण तयार झालं की साईडला ठेवायचं. तोपर्यंत 2 ते 3 मिनिटं झाली होती, पाण्याला चांगली उकळी आलेली आहे आणि पाणी चांगलं उकळलं आणि वांग्याचा कलर पण बघा थोड्याफार प्रमाणात चेंज झाला आहे. आता ही वांगी थोडा एक 2 ते 3 मिनिटं चांगली मिसळून घ्यायची, म्हणजे ती चारी बाजूनं किंवा पूर्ण अशी छानपैकी अशी मऊ पडतील. आता पुन्हा हे चांगलं मिक्स करून घेतलं आणि झाकण ठेवून पुन्हा 3 ते 4 मिनिटं असंच ठेवूयात. तोपर्यंत आता आपण ना एक बॅटर तयार करून घेऊ. त्यासाठी एका भांड्यामध्ये बघा मी 1 वाटी इतकं हे डाळीचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालूयात. पाव चमचा लाल तिखट वापरलं, पाव चमचा हळद पावडर, चिमूटभर हिंग, अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा मी जिरे घातले आणि 1 छोटा चमचा आपण तेल घालतोय. आता हे सगळे जिन्नस आपण चांगले मिक्स करून घेणार आहोत. हे सगळे मसाले चांगले मिक्स झाले आहेत. त्यामध्ये आता आपण थोडं थोडं पाणी घालून ह्याचं एक थोडंसं मध्यम कन्सिस्टन्सीमध्ये येईल असं आपण एक बॅटर बनवून घेतोय. ह्यामध्ये गाठी होणार नाहीत किंवा गुठळ्या होणार नाहीत ह्याची काळजी घ्या. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्या पुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका, जेणेकरून माझे असे छान छान व्हिडिओज तुम्हाला रोज पाहायला मिळतील.
तर मी थोडं थोडं पाणी घालून बघा ह्याचं एक अशा पद्धतीनं चांगलं असं बॅटर बनवून घेतलेलं आहे. हे बॅटर चांगलं तयार झालं आहे. आता हे जे बॅटर तयार केलं हे पण आपण एका साईडला ठेवून देऊयात. तोपर्यंत इथं बघा 5 ते 7 मिनटं झाली होती, झाकण मी काढून घेतलं आणि वांग्यांना बघा चांगली उकळी आलेली आहे. आता वांगी शिजायला ना का वेळ लागतो हेही मी तुम्हाला सांगते, कारण ते आपल्याला पूर्णपणे मऊ करून घ्यायचेत. त्यामुळे पुन्हा बघा मी छान असं हे मिक्स करून घेतलं आणि थोडीशी वांगी मला अजून कच्ची वाटतात म्हणून पुन्हा गॅस मध्यम केला आणि झाकण ठेवून 2 ते 3 मिनटं मी उकळी काढून घेतली. आता 2 ते 3 मिनिटांनंतर बघा वांग्यांचा पूर्ण जो रंग आहे तो सगळ्या बाजूला चांगला असा एकसारखा बदलला गेलेला आहे आणि वांगी पण चांगली अशी मऊ पडलेली आहेत. साधारणपणे मला 8 ते 9 मिनिटं लागली. गॅस बंद करून घेतला आणि ही वांगी एका ताटामध्ये आपण थंड करायला काढून घेणार आहोत. बऱ्याच जणांना ही रेसिपी केल्यानंतर ना खूप आवडली म्हणून मी तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करते. आता गार झाल्यानंतर बघा वांग्याचा जो पुढचा भाग आहे तो अलगद काढून घ्यायचा आणि जो काही देठाकडचा भाग आहे किंवा जो देठ आहे तो पण आपल्याला अलगद असा बाजूला काढून तो एका बाजूला ठेवायचा. हा जो देठ आहे तो आपण नंतर वापरणार आहोत. तर सगळी जी वांगी आहेत ती मी अशा पद्धतीनं सुटी करून घेते. वांगं जर गरम असेल ना तर थोडंसं थंड झाल्यानंतर हे काढून घ्या, म्हणजे ते अगदी परफेक्ट देठाकडचा भाग पण निघतो. ह्या वांग्याला लबाड वांगं का म्हणतात हेही मी तुम्हाला पुढे सांगेनच आणि तुम्हाला पण ही रेसिपी बघितल्यानंतर कळेलच की याला लबाड वांगं का म्हणतात ते. तर सगळे देठ आणि ही सगळी जी वांगी आहेत ती मी अशा पद्धतीनं सेपरेट करून घेतली. आता त्यानंतर इथं बघा मी 4 वांग्यांसाठी 2 मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतले होते, त्याच्यावरची साल काढून घेतली आणि हा बटाटा पण चांगला हातानं मॅश करून घेते. तुम्ही हाताच्या ऐवजी खिसणीवरती खिसून पण बटाटा घेऊ शकता, तुम्हाला जी पद्धत सोपी वाटते तुम्ही ती करू शकता. त्यानंतर ही जी वांगी आहेत ही पण बघा मी हातानंच चांगली अशी मॅश करून घेते. वांगी चांगली शिजली गेली त्यामुळे ती पटकन अशी मॅश होतात. तर वांगी आणि बटाटा हे सगळं मॅश झालं की ही दोन्ही चांगलं आपण असं एकत्र करून घेणार आहोत. वांगी आणि बटाटा हे दोन्ही पण बघा चांगलं असं मी एकत्रित असं मॅश करून घेतलेलं आहे. त्यानंतर आता गॅसवरती एक कढई ठेवली, त्यामध्ये 1 चमचा तेल गरम करून घ्यायचं. त्यामध्ये आता आपण 1 मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला कांदा घातला. कांदा आपण मध्यम गॅसवरती एक 2 ते 3 मिनिटं चांगला परतवून घ्यायचा. कांदा बघा आता हलकासा ट्रान्सपरंट पण झालेला आहे. त्यामध्ये आता आपण अर्धी वाटी इतकी कोथिंबीर बारीक चिरून वापरले आणि ही पण आता आपण कांद्यासोबत चांगली अशी 2 मिनिटं परतवून घेणार आहोत. कोथिंबीर ना अशी कांद्यासोबत परतली ना की तिची जी टेस्ट खूप छान लागते. हे सगळं परतवून झालं, आता गॅस मध्यम करायचा आणि ह्यामध्ये आपण जे मगाशी हिरवं वाटण वाटून घेतलं ते संपूर्ण वाटण आता आपण ह्यामध्ये घालून 2 ते 3 मिनिटं हे चांगलं असं परतवून घेतोय. ह्यामध्ये आलं लसूण वापरलेलं आहे, त्याचा जो काही कच्चेपणा आहे तो पूर्णपणे निघून जायला पाहिजे.
आता 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत. आता ह्यामध्ये मसाले घालू. यामध्ये पाव चमचा इतकी हळदपूड घातली आणि पाव चमचा त्याच्यामध्ये मी कांदा लसूण चटणी वापरली. आपण हिरव्या मिरच्यांचा वापर केला आहे, त्यामुळे याचा वापर थोडासा अंदाज घेऊन करा. त्यानंतर आपण चवीनुसार मीठ घालतोय. इथं तुम्ही लाल तिखट स्किप केलं तरी पण चालेल. आता हे सगळं चांगलं मिसळून घेतलं आणि त्यामध्ये आपण जे मॅश करून घेतलेलं वांग आणि बटाट्याचं मिश्रण होतं तर ते पण घातलं आणि चांगलं असं मिक्स करून 2 ते 3 मिनिटं आपण मध्यम गॅसच्या आचेवरती हे परतवून घेणार आहोत. ही जी रेसिपी आहे ती आपल्याच एका सबस्क्रायबर ताईंनी मला कमेंटमधून सांगितली होती, ताई तू एकदा ही लबाड वांग्याची रेसिपी करून बघ, तुला खूप आवडेल. मला सुरुवातीला हे पटलं नव्हतं, पण जेव्हा मी करून पाहिलं ना तेव्हा ती मला प्रचंड आवडली आणि म्हणूनच मी आज तुमच्यासोबत ही शेअर करते. हे 2 ते 3 मिनटं परतल्यानंतर गॅस बंद करायचा आणि त्यानंतर एका ताटामध्ये आता आपण ही जे मिश्रण किंवा ही जी भाजी करून घेतली ही पूर्णपणे थंड करून घेणार आहोत. ही भाजी पण ना अशीच भाकरी किंवा चपातीसोबत खायला देखील खूप मस्त लागते. आता हे थंड होतंय, त्यामध्येच आता आपण 1 चमचा इतकं डाळीचं पीठ घालतोय. आता हे गरम गरम असतानाच डाळीचं पीठ घालायचं, म्हणजे काय होतं हे चांगलं मिक्स होतं आणि ह्याचा कच्चेपणा पण थोड्याफार प्रमाणात कमी होतो आणि ह्या मिश्रणाला एक चांगलं असं बाइंडिंग येतं, त्यामुळे मी 1 चमचा डाळीचं पीठ घातलं. आता हे पूर्ण थंड झाल्यानंतर हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि ह्याच्या छोट्या आकारामध्ये असे गोळे करून घेणार आहोत. आता हे गोळे झाले की जो काही आपण वांग्याचा देठाकडचा भाग ठेवला होता त्यामध्ये हे आपण जो भाग आहे तो अशा पद्धतीने हा गोळा छान परफेक्ट फिट करून ज्या पद्धतीने आपण वांगं असतं ना अगदी त्याच आकारामध्ये तो गोळा किंवा ते वांगं बनवून घ्यायचं, म्हणजे अगदी ते आपल्याला परफेक्ट वांगच असं वाटेल असं आपण करून घेतोय. कुणाला वाटणार पण नाही की हे वांगं नाही आहे, हे काहीतरी वेगळंच बनवलंय, पण दिसताना मात्र ते वांगच वाटतं आणि म्हणूनच ह्याला लबाड वांगं म्हणतात. तर ही जी माहिती आहे ही पण मला त्या ताईंनीच सांगितली होती. Thank you ताई. आता जे काही मिश्रण राहिलं आहे ह्यामध्ये आपण भरल्या मिरच्या वगैरे पण बनवू शकतो किंवा अशाच पद्धतीनं वांगी पण बनवू शकतो. ही जी चारही वांगी आहेत ती बघा मी अशी लबाड वांगी जी आहेत ती बनवून घेतली. त्यानंतर आता आपण जे मगाशी डाळीच्या पिठाचं बॅटर तयार करून घेतलं होतं ते पण तयार करून झालं आहे. तर थोडं घट्ट वाटलं थोडंसं पाणी मिक्स करायचं. आता हे जे काही लबाड वांग आहे ते आपण ह्या बेसन पिठामध्ये चांगलं असं घोळवून घ्यायचं. लक्षात ठेवा हे जे बेसन पीठ फार पातळ किंवा फार असं घट्टसर नसावं. एका गॅसवरती कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल चांगलं गरम झालं की बेसन पिठामध्ये घोळवलेलं हे लबाड वांगं तेलामध्ये सोडून मस्तपैकी मध्यम गॅसवरती हे फ्राय करून घ्यायचं. अगदी अशाच पद्धतीने आपण बाकी सगळे देखील ही लबाड वांगी बेसन पिठामध्ये छान घोळून तेलामध्ये छान फ्राय करून घेणार आहोत. तर मग कशी वाटली ही लबाड वांग्याची रेसिपी? खूप मस्त वाटते. जे लोकं व्हेजिटेरियन आहेत किंवा ज्यांना काहीतरी व्हेजमध्ये स्टार्टर खायची असतात ना त्यांच्यासाठी हे लबाड वांग्याचं स्टार्टर ना अगदी अप्रतिम आहे. चव भन्नाट लागते.
काय फार जास्त मसाले नाही आहेत, घरातलं सगळं साहित्य, तरी मात्र ही रेसिपी अगदी उत्तम लागते. मस्तपैकी मध्यम गॅसवरती आपण हे जे लबाड वांगे आहे ते छानपैकी फ्राय करून घ्यायचं. बेसन पिठाचा छान रंग बदलला की हे तेल निथून ही लबाड वांगी एका ताटामध्ये काढून घेऊ आणि अगदी अशाच पद्धतीनं बाकी सगळी देखील वांगी आपण फ्राय करून घेऊ. तर ही गरमागरम माझी लबाड वांगी मी टोमॅटो केचपसोबत सर्व केले. बघताना वाटतात तर ही वांगीच आहेत, जेव्हा आपण खाऊ तेव्हा ती प्रत्यक्षात वांगी नसतील. इतकी मस्त आणि भन्नाट, कुणाला कळणार पण नाही, इतकी छान अशी ही लबाड वांग्याची रेसिपी तयार झाली. रेसिपी कशी वाटली ते मला कळवा. धन्यवाद. Bye bye.